आप यूट्यूब पे आओगे और छाओगे, चलेगा ना? चलो. हे बघा, कोळंबीचे आहे ना साल सुद्धा पडलेले आहेत, त्यात तिथेच मच्छी साफ करतात. हे बघा, फुल. किधर जाओगे बेचने के लिए? घाण बघा किती आहे. किधर जा रहे हो? किधर मच्छी मच्छी लेके किधर जा रहे हो? कौन से एरिया में जा रहे हो? सो नमस्कार मित्रांनो, कशा सर्व? I hope सर्व ठीक असणार. तुमचे सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तुम्हाला वाटत असेल की कोळी लोक मच्छीचा धंदा करतात, त्यांच्याकडे खूप पैसा आहे, ते मच्छी महाग विकतात, पण त्याच्या पाठी पण एक कारण आहे. ते महाग का विकतात? कारण की सकाळी पाच वाजता येऊन ते मच्छीचा बिझनेस करतात. ते मच्छीची टोपली घेऊन प्रत्येक एरियामध्ये जातात, तिथे म्हणजे कोणतेही मच्छी मार्केट असेल तिथे बसतात. पण ते जे मच्छी घेतात ते पूर्ण हायजेनिक असते, म्हणजे कसे बोटीवरून मच्छी येते ती बोटीवरून घेतात. आणि जी रियालिटी मी तुम्हाला दाखवणार आहे ना, ती रियालिटी अशी आहे की ही लोक कसे बसतात, मच्छी साफ कशी करतात, कोणत्या पाण्याने साफ करतात, तिथे खाली घाण किती पडलेली आहे, हे तुम्हाला या व्हिडिओमधून बघायला मिळणार आहे. तर मला तर असं वाटतं की हे सर्व चुकीचं आहे, लोकांपर्यंत पोचायला पाहिजे. हा व्हिडिओ जेवढं होईल तेवढं लवकरात लवकर शेअर करा, म्हणजे सर्वांना समजलं पाहिजे की एक्झॅक्टली रियालिटी काय. आपल्याला कोणाच्या पोटावरती पाय द्यायचा नाही आहे, पण जे रियालिटी आहे ना ती लोकांपर्यंत पोचली पाहिजे. एक्झॅक्टली काय असतं मच्छी, जे परप्रांतीय मच्छी विकतात ती एवढी स्वस्त का असते? जे मच्छी साफ वगैरे करताना आपण त्यांचा शूट केला ना, तर ती लोकं म्हणत होती की बाबा कशाला शूट करतोय, काय करतोय, काय गरज आहे करायची शूट, असं पण दिलं. पण आपण जे होईल ते बघू, व्हिडिओ टाकून द्यायचा, जे रियालिटी आहे ती लोकांना कळली पाहिजे. तर मग मित्रांनो, आता आपण जाऊया आणि एक्झॅक्टली काय रियालिटी आहे ती बघूया. जे fish lover असतील ना त्यांनी व्हिडिओ हा नक्की बघावा. आणि परप्रांतीयांकडून मच्छी का स्वस्त विकली जाते ना ते तुम्ही बघा एकदा. मच्छी खायला आवडते ना, आता बघा मग हा व्हिडिओ. चला व्हिडिओला स्टार्ट करूया.
मुंबईकरांनो बघा, जे मच्छी परप्रांतीय विक तुमच्या घरी घेऊन येतात ती मच्छी किती हायजेनिक आहे. रस्त्यावरती बघा, बाईकच्या बाजूला सुद्धा तुम्हाला दिसण्यात येईल की मच्छीची खवले वगैरे आहेत. आजूबाजूला घाण पाणी सुद्धा आहे. खवलांचं तर ठीकच आहे. बघा, बघायला तुम्हाला मिळेलच या व्हिडिओमध्ये किती घाण आहे. आणि ते पाणी सुद्धा बघा, रोडवरतीच पाणी आहे, जिथे लोक चालतात वगैरे तिथे पाणी सुद्धा आहे.
आजूबाजूचा परिसर तुम्ही बघू शकता की किती अस्वच्छ आहे. हे बघा, पाणी पाणी पडलेलं आहे खाली आणि त्याच्यामध्येच व- मच्छी विभाजन केली जाते. जी तुम्हाला मुंबईमध्ये घरोघर पोच केलेली मच्छी आहे ती कशी येते घरी ते तुम्ही बघा. स्वस्त का विकली जाते ना, याचं तुम्हाला थेट उदाहरण मिळणार आहे आता. हे बघा, घाण पाणी बघा किती बाजूला दिसते. ह्याच पाण्यामध्ये मच्छीचं विभाजन करतात. बघा, तुम्हाला क्लिअर दिसता येईल की मच्छी किती हायजेनिक आहे. हे बघा, कोळंबी जमा करताना सुद्धा दिसतात ते. बघा, हे बघा, गुटखा खाऊन थुकलेले थुंक्या सुद्धा आहेत रोडवरती. आणि अशा प्रकारची मुंबईमध्ये तुम्हाला मच्छी घरपोच दिली जाते. मग का नाही हे स्वस्त विकणार तुम्हाला मच्छी? बघा ना, आजूबाजूला किती मच्छीची घाण आहे. त्याच रस्त्यावरती जिथे लोक चालतात तिथेच तुम्हाला ती मच्छी साफ केलेली दिसते. आता हे बघा, मांदेली वगैरे रोडवरती ठेवतात. तुम्हाला काय सांगतात की मांदेली ताजी आहे, पण ही ताजी नसून किती डल झालेली आहे बघा. रस्ता सुद्धा बघा किती डल दिसतोय तिथला. हे बघा, शॉर्टिंग केली जाते मच्छी आणि ही मच्छी तुमच्या घरी फ्रेश म्हणून दिली जाते. आणि तुम्ही भैयांची मस्त मच्छी स्वस्त आहे म्हणून तुम्ही ती मच्छी घेता. बघा ना कशी मच्छी तुम्हाला दिसते. आजूबाजूचा परिसर सुद्धा बघा, लोक त्याच रस्त्यावरती चालतात आणि तीच मच्छी तुम्ही खाता. मच्छी साफ करतात ना, त्याचं पाणी सुद्धा बघा. हे बघा, आजूबाजू फुटपाथ बघा ना, तुम्हाला किती घाण वाटतोय तो बघा. हे बघा, मच्छीची अवस्था बघा, अक्षरशः बेकार अवस्था झालेली दिसते इथे. हे बघा, पायाने साफ करतात आणि तिथेच ती मच्छी साफ केली जाते. हा. हे जे लोक पायाने साफ करतात ना, तिथेच मच्छी साफ करून तिथेच ठेवली, शॉर्टिंग केली जाते. बघा किती घाण आहे, किती गलिच्छ प्रकार तुम्हाला बघायला मिळतोय आता. बघा, खावा अजून मच्छी खावा.
कहाँ पे जाओगे बेचने के लिए? कहाँ पे जाओगे? गोवंडी. आप कहाँ पे जाओगे बेचने के लिए? ये ये कहाँ पे जाओगे बेचने के लिए? चेंबूर में.
चेंबूर में जाएगा.
मुशी, क्या नाम है आपका?
नाम क्या है यार? मेरा राहुल.
किधर बेचने जाओगे? चूना भट्टी. हायजेनिक मच्छी. राजा रानी कोलंबी. ये किधर जाओगे बेचने के लिए? हाँ, डॉक्या रोड.
हे बघा
ना दिखाओ हो तो गाड़ी फाट गया है।
मुशी, पापलेट हलवा.
कोनो कोनो कहिए है, कोनो कोनो
ये किधर जाएगा बेचने के लिए? घाटकोपर.
हो रुखसाना बंद तो नहीं करेंगे। झांटी नहीं, झांटी टनोका ले जाए कोई सब बेटी टन। यही तारो।
किधर जाएगा अंकल ये बेचने के लिए? ये किधर जाएगा बेचने के लिए? राजा रानी किधर? साकी नाका. आप किधर जाओगे? उधर ही साकी नाका में.
क्या बात है, कोई बात है भाई।
क्या नाम है आपका? नाम क्या है? सदाउल. ये कहाँ बेचने जाओगे आप? कहाँ बेचने जाओगे? बेचने किधर जाओगे ये? चेंबूर में. फुल हायजेनिक मच्छी पाहिजे ना? हे बघा भैयांकडची हायजेनिक मच्छी. खावा मच्छी. अंकल आप किधर बेचने जाओगे? किधर बेचने जाओगे?
कहाँ चलने का बाबू, कहाँ चलने का?
हाँ, बेचने किधर जाओगे? बम्बई में? किधर बम्बई में? किधर? मुंबई सेंटर में. हायजेनिक खावा, हायजेनिक, रोडवरची हायजेनिक. हे बघा, हे बघा, कोळंबीचे आहे ना सालं सुद्धा पडले आहेत, त्या तिथेच मच्छी साफ करतात. हे बघा, फुल हायजेनिक.
घाण बघा किती आहे. क्या क्या है?
हाँ,
किधर जाओगे बेचने के लिए?
इधर तो जाएगा
हाँ, किधर जाओगे बेचने के लिए?
उड़ाला
वडाला. सही है. किधर जा रहे हो?
नहीं यार, वो
किधर मच्छी मच्छी लेके किधर जा रहे हो? कौन से एरिया में जा रहे हो? किधर जा रहे हो? अरे बताओ. अंकल सांगत नाही कुठे जात आहे. कुठे चाललात तुम्ही मच्छी घेऊन?
लिया नहीं, उधर बैठा था, इधर तो जा रहा हूँ उड़ाला.
किधर किधर जा रहे? वडाला ही ना? ठीक है, वडाला जाओ. मच्छी बेचने के लिए आप वडाला, आप भी वडाला जा रहे हो, वो भी वडाला जा रहे हैं.
उड़ाला.
सही है, सही है, बेचो. यूट्यूब पे आओगे आप अंकल?
गुलाम गुलाम
क्या? गुलाम, कहाँ पे जा रहे हो मच्छी बेचने के लिए? हाँ, दादर में जा रहे हो. ओके, ठीक है. आप यूट्यूब पे आओगे और छाओगे, चलेगा ना?
हम्म.
चलो. व्हिडिओ बनवण्याचा हेतू असा आहे की आपल्याला कोणाच्या पोटावर पाय द्यायचा नाही, पण जी रियालिटी आहे ना तीच दाखवण्याचा प्रयत्न केला आज. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. चला मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.